नमस्कार, sangita dhole किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण रसरशीत आणि अगदी प्रमाणामध्ये साखर आंबा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा साखर आंबा आंबट, गोड आणि चटपटीत बनतो, त्यामुळे लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. 2 किलोच्या परफेक्ट प्रमाणासह आजची रेसिपी मी शेअर केलेली आहे. सोबतच मुरांबा किंवा साखर आंबा खराब होऊ नये म्हणून मी इथे बारीक सारीक टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला 2 किलो आंबे अशा पद्धतीने घेतलेले आहेत. कैऱ्या निवडताना थोड्याशा कच्च्या असल्या पाहिजे, म्हणजे जास्त पिवळ्या नसाव्यात. त्या पाण्यात टाकून ठेवलेल्या होत्या. आता एका कपड्यावरती स्वच्छ धुवून घेतल्यात. आता हे कपड्यावर थोड्याशा सुकू द्यायच्या आणि त्यानंतर याला कपड्याने एकदम स्वच्छ करून घ्यायच्यात, म्हणजे जेणेकरून या ज्या कैऱ्या आहेत त्याला अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, इतपत कोरड्या करायच्या. आणि अशा पद्धतीने ते कैरीच्या वरची साल काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, तरीसुद्धा हे एकदम पांढऱ्या आतमधून निघत नाहीत, थोडासा दिसताना पिवळसर कलर दिसत आहे, परंतु अशा एकदम निब्बर कैऱ्या आहेत. बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी हे जो कच्चा आंबा आहे त्याच्यावरची साल काढून घेतली. आता अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या आंब्यावरची मी इथे साल काढून घेतलेली आहे. आता यानंतर ह्याला किसणी घेतली आणि आंबा किसून घ्यायचा. याच्यापेक्षा थोडीशी मोठी किसणी असेल तरी पण चालते. बघू शकता किसाचा एकदम लांब लांब आणि छान पडलाय, पांढरा पडलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळे आंबे इथे किसून घेतलेले आहेत. बघा दाखवते. हा किस जो आहे तो छान असा दिसायला दिसतोय, पण थोडासा त्याला पिवळसर कलर आलेला आहे. दाखवते तुम्हाला मी, बघू शकता अशा पद्धतीने. जर एकदम कच्च्या कैऱ्या मिळाल्या तर तुम्ही घ्या. आता मी इथे एक जाडबुडाची कढई घेतली, त्याच्यामध्ये सुरुवातीला 2 चम्मच तूप टाकून घेणार आहे आणि 8 ते 10 लवंगा आणि दालचिनीसुद्धा टाकली. आता ह्याला तुपामध्ये तळून घ्यायचं, त्यामुळे जो आपला साखर आंबा किंवा मुरंबा आहे त्याला असा मस्त असा स्वाद येतो.
जास्त नाही करावं लागतं.
आता त्यामध्ये जे आपण कैरी किसून घेतलेली ती टाकून घ्यायची.
बस झालं, हलायचं.
आता इथे थोडासा कलर डार्क वाटतोय, परंतु ॲक्च्युली असा कलर नाही आहे. आता हे व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा दिसत आहे आपल्याला. तुपामध्ये ह्याला फ्राय करून घ्यायचं सुरुवातीला, त्यानंतर साखर टाकलेले. साखर मी इथे 2 किलो आंबे होते तर 1.5 किलो साखर घेतलेली आहे.
आता याला पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची. बघा इथे थोडंसं गरम झालं का लगेच साखरेला पाणी सुटतं आणि थोडंसं त्यानंतर हलवत राहायचं. जास्त पण हलवायची गरज नाही आहे पाणी सुटल्यामुळे. आणि त्यानंतर टाकून घेतली मी इथे वेलची पावडर, अर्धा चम्मच वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडरमुळे काय मस्त असं स्वाद येतो. कुठलाही गोड पदार्थ म्हटलं की त्याच्यामध्ये वेलायची पावडर आलीच. आता बघा थोडंसं इथे घट्टसर झालेला आहे, परंतु अजून शिजला नाही. आपल्याला व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर लगेच आपण जर व्यवस्थित शिजू दिला नाही साखर आंबा तर तो लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्याला थोडं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने हलवत राहायचं. हा साखर आंबा बनवण्यासाठी खूप जास्त काही असे झंझट लागत नाही, लवकर बनवून तयार होतो आणि लहान मुलांना तर काय आवडतो विचारायला नको. आणि ह्याची चव तर इतकी भन्नाट लागते, उन्हाळा म्हटलं की असं खावंसं वाटतंय. बघा आता शिजलाय का बघूया. तार तुटते, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. असा तार तुटेपर्यंत आपल्याला थोडासा ह्याच्यामधला पाक झाला पाहिजे. बघा आता इथे आपला हा साखर आंबा शिजलेला आहे. आता तरी ह्याला मी थोडंसं असं हलवून घेते. खूप पण जास्त आपल्याला असा एकदम घट्ट असा पाक करून एकदम घट्टसर आपल्याला साखर आंबा करायचा नाही आहे. साखर जास्त असल्यामुळं तो रसरशीतच होणार आहे. तो रसरशीत झाला, थंड झाल्याच्या नंतर पुन्हा थोडासा घट्टसर होतो. म्हणून आता आपण ह्या स्टेजला थोडंसं हलवून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. आता याच्यावरती बघा तुम्ही दुसरी स्टेप शिजलाय की नाही, म्हणजे ह्याच्यावरती एकदम चकाकी आलेली आहे. आणि पुन्हा मी बघा चेक करते, व्यवस्थित आता शिजलेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर मी एका आता या बाउलमध्ये काढून घेते. बघू शकता तुम्ही, दिसायला पण काय मस्त दिसतोय, खूपच छान. खायला तर इतका छान लागतो. तुम्ही केव्हाही जेवणासोबत असं तोंडी लावायला जरी घेतलात किंवा असं जरी खातो म्हणलात तरी तुम्ही खाऊ शकता. लहान मुलं तर फक्त वाटीमध्ये घेऊन ह्याला खातात जामसारखं. बघा एकदम मस्त असं बनवून तयार झालेला आहे. सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा.